नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात पुन्हा एकदा रस्त्याअभावी रुग्णांचे हाल समोर आले आहेत. म्हसर बुद्रुक गावात ब्याण्णव वर्षांच्या आजीला आजारी अवस्थेत ग्रामस्थांनी चादरीची झोळी करून तब्बल दोन किलोमीटर पायपीट करत मुख्य रस्त्यावर आणावं लागलं. ग्रामीण भागातील या परिस्थितीमुळे प्रशासनावर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. भोर तालुक्यातील म्हसर बुद्रुक येथील राखीचा माळ धनगर वस्तीतील ब्याण्णव वर्षांच्या सगाबाई विठ्ठल बर्गे यांना ताप व थंडीने त्रास होऊ लागला होता. मात्र रस्त्याची सुविधा नसल्यामुळे त्यांना ग्रामस्थांच्या मदतीने झोळी करून मुख्य रस्त्यापर्यंत आणावं लागलं. सुमारे दोन किलोमीटर पायपीट करून रुग्णाला रस्त्यावर आणल्यानंतर खाजगी वाहनाने निगुडघर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. रस्त्याअभावी या भागातील नागरिकांना प्रत्येक वेळेस अशाच परिस्थितीचा सामना करावा लागतोय. नातू अजित बर्गे, अजय शिंदे, सून कोंडाबाई बर्गे आणि आरती शिंदे यांनी मिळून आजींना दवाखान्यात नेलं. ग्रामस्थांनी वारंवार तहसीलदार, प्रांताधिकारी, गटविकास अधिकारी आणि अगदी कलेक्टरलाही निवेदनं दिली आहेत, तरीही रस्त्याची मागणी पूर्ण झालेली नाही. एकीकडे आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेसाठी रस्त्यांवर कोट्यवधी खर्च केला जातोय, तर दुसरीकडे दुर्गम भागातील नागरिकांना अजूनही झोळीतून प्रवास करावा लागतोय.
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.